श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्य उजागर करण्यासाठी तुम्ही द्वार खोलत आहात असे मानून हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण याची निर्मिती तुमच्यासाठी झाली असून हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. स्वामी माऊलीचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस. पुढील काही महिने तुझ्यासाठी असे सुखाची पर्वणी घेऊन येत आहेत, कारण तू केलेले कर्म देव पाहत आहे. तू केलेल्या प्रत्येक कर्मातून आता तुला आनंदाची, सुखाची प्राप्ती होणार आहे. कधी कधी तुला असे वाटते की काही कार्य माझे व्यर्थ गेले आहेत, माझा वेळही फुकट वाया गेला आहे. पण ते तसे नसून तुझ्या आता आयुष्यात अशी सुखद वेळ तू पाहणार आहेस, ज्यामुळे तुझ्या जीवनात ज्या काही कमतरता होत्या त्या आता देव अगदी आनंदाने, सुखाने भरून देणार आहेत. येणारे पुढील नऊ दिवस आणि पुढील नऊ महिने हे तुमच्या आशा पूर्ण करणारे आहेत. तुमच्या बँक खात्यात इतके पैसे भरले जातील की तुम्ही त्यामुळे अगदी आनंदी व्हाल. तुम्ही ज्या काही अपेक्षा, इच्छा केल्या आहेत त्यांचे मार्ग उघडताना तुम्हाला दिसून येतील. तुम्ही आता त्या द्वारावर ठोठावत आहात जिथे तुम्ही ते प्रयत्न केले आहेत. देव तुमच्यासाठी आता ते द्वार उघडू इच्छितात. जर तुम्ही त्या द्वारात प्रवेश करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या भक्तांमध्ये कित्येकदा काही चमत्कार घडून येतात, कारण मनापासून भक्त ती श्रद्धेने पूजा अर्चना नाम जप करत असतात, तेव्हाच काही अद्भुत चमत्कारही घडून येतात. कधीकधी तुम्ही मागित असलेले धन किंवा तुम्ही मागित असलेले ते कार्य पूर्ण होण्याची वेळ अगदी त्या क्षणाला देखील तुम्हाला प्राप्त होते, ज्या क्षणाला तुम्ही ते सर्व काही निश्चिंतपणे जाणता की हे घडणे फारच अवघड आहे. पण तुम्ही एक गोष्ट विसरता की देवासाठी जे तुम्ही अशक्य मानत आहात ते सर्व काही शक्य करण्याच्या स्थितीत आहे.
देव तुमच्यासाठी ते अशक्यही शक्य करू लागतात, कारण तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा संपूर्ण स्वामी महाराजांवर आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही भाग्यशाली आहात. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. देव तुमच्यासाठी बंद असलेली दरवाजे उघडत आहेत. त्या दरवाजात तुम्ही प्रवेश करताच तुम्हाला तुमचे हवे असलेले आशीर्वादही प्राप्त होतील. तुमच्या जिज्ञासाही पूर्ण केल्या जातील. तुमच्या उणीवा भरून काढल्या जातील. आजपर्यंत जे कुणी तुम्हाला मान सन्मान देत नव्हते ते देखील तुमचा मान सन्मान करू लागतील. तुम्ही एक दोन गोष्टीसाठी प्रार्थना करत आहात, पण त्या जागी देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद आणि परिपूर्णतेने खूप असे काही देऊ इच्छितात, ज्यामुळे तुम्ही सन्मानित केल्या जाणार आहात. तुम्ही जेव्हा देवाकडे काही मागता तेव्हा देव त्याही काही पटीने तुमच्याकडे आशीर्वाद पाठवतात. याचा अनुभव या आठ दिवसात, नऊ दिवसात तुम्ही करणार आहात. देवाने तुमच्यासाठी काहीतरी निश्चित केले आहे याचा अनुभव तुम्ही वारंवार करणार आहात. काही शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होतील. अगदी देव तुमच्या इच्छा आनंदाने पूर्ण करत आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. जेव्हा तुम्ही सर्व बाजूने हरून जाता आणि कुठून तरी चमत्कार व्हावा असे तुम्हाला वाटते, तेव्हा अगदी अलगद देव तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडवून आणतात. तुमच्या भाग्यात तेही लिहितात जे तुमच्या भाग्यात नाही. मग ती तुमची आवडती नाती असोत, तुम्हाला आवडणारी कार्य असोत किंवा तुम्हाला आवडणारे काही मोठी वस्तू असोत, ते सुद्धा देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्रदान करतात. काही भक्तांच्या जीवनातून गरिबी कायमची निघून जाणार आहे. हा संदेश त्यांच्यासाठी एक संकेत आहे. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत याल तेव्हा तुम्ही मागत असलेले ते सर्व काही पूर्ण केल्या जाईल. प्रत्येक क्षणात तुम्ही जेव्हा देवाकडे हाक मारता, देवाला मला मदत करा असे सांगता, तेव्हा देव तुमची मदत करण्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्यापर्यंत येऊन तुमची मदत करतात.
जेव्हा तुम्हाला असे वाटते की मी एकटा आहे, मला मदत करायला कुणीही नाही, त्या क्षणाला कुणाचे तरी रूप घेऊन देव तुमची मदत करतात आणि तुम्हाला त्या काळजीतून, संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद ते भक्त प्राप्त करतील ज्यांची नितांत श्रद्धा आहे की स्वामी मला निरंतर मदत करतील, माझ्याजवळ जे काही कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी मला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊन माझे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी देव मला मदत करतील. तेव्हा तुम्हाला ती मदत पैशाच्या रूपात प्राप्त होऊन तुमची आर्थिक समस्या सोडवण्यासाठी देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. चिंता करू नका, कारण तुमच्यासाठी देवांनी काही योजना केल्या आहेत. त्या योजना परिपूर्ण करण्यासाठी तुम्हीही होय म्हणून टाईप करा. मला देवांच्या आशीर्वादांची अत्यंत आवश्यकता आहे असे टाईप करा. देव तुमची आवश्यकता नक्कीच पूर्ण करोत, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करोत, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुमच्या कमतरता उणीवा भरभराटीने, सुखाने, आनंदाने भरून देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत, स्वामी माऊली त्यांचे अटळ संकट टाळो. त्यांच्यावर जी काही गरिबी आहे, जे काही कर्ज आहे, ज्या काही चिंता आहेत ते या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद देवोत आणि त्यांच्या मोठ्या इच्छा पूर्ण केल्या जावोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण, दीर्घ आयुष्य, आरोग्य प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.